राष्ट्रीय समाज पक्षाचे अंबरनाथ विधानसभा एकशे चाळीस चे अधिकृत उमेदवार रुपेश बबन थोरात यांच्या प्रचारार्थ सभेचे आयोजन करण्यात आले होते. श्री अंबिका माता, श्री मायका देवी, श्री संत बाळूमामा भाविक मंडळ कमिटी, नवीन भेंडी, इंदिरा गार्डन, अंबरनाथ पश्चिम येथे आयोजन करण्यात आले होते. तसेच आतापर्यंत आपण अनेकांना निवडून दिले, पण आता आपण आपल्या समाजाचा तरुण तडफदार उमेदवार राष्ट्रीय समाज पक्षाने अंबरनाथ विधानसभा एकशे चाळीस मध्ये घोषित केला आहे, तरीही आपल्या रुपेश बबन थोरात यांना निवडून द्यायचे आहे, असे वक्तव्य धनगर समाजाची तोफ मधुकर हजारे यांनी केले. यावेळेस त्यांनी बोलताना अनेक आमदार, खासदार, नगरसेवक आपण निवडून दिले आहेत, पण आपल्या समाजासाठी कोणी वाली नसल्यामुळे आता राष्ट्रीय समाज पक्षाने रुपेश बबन थोरात यांना उमेदवारी दिली आहे. तरीही अंबरनाथ मधील संपूर्ण धनगर समाज रुपेश बबन थोरात यांच्या पाठीशी उभे राहून वीस तारखेला आठ नंबर शिटी या चिन्हासमोरील बटन दाबून रुपेश थोरात यांना निवडून आणायचे धनगर समाजाचा माता भगिनी व रहिवासी नागरिकांनी निर्धार व्यक्त केला. यावेळेस राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष माननीय महादेव जानकर यांनी स्वामी समर्थ चौकातील कार्यालयाला भेट दिली. त्यावेळेस मोठ्या संख्येने माता भगिनी, नागरिक उपस्थित होते.
नमस्कार दादा, आपण आता रुपेशदादा थोरात यांच्या प्रचारार्थ इथे जमलेले आहात, तर काय संदेश द्याल आपण?
हां, मी सुरुवात मी आता कशी करू, काय करू हे मी नंतर सांगायचं, पहिले आत्ता सांगतो. गेले साठ म्हणजे माझी स्वतःची तिसरी पिढी आमची इकडे चाललेली आहे. तर आमचा धनगर समाज हा इथे आत्तापर्यंत आमचा धनगर समाज म्हटलं फार मोठ्या संख्येने आहे आणि अंबरनाथ मतदारसंघामध्ये फार पाच नंबरपासून उल्हासनगरला पण एक नगरसेवक आहे, अंबरनाथला बी दोन नगरसेवक होऊन गेले आपल्या समाजाचे. आणि आपल्या समाजाच्या ताकदीवर आणि आम्ही पूर्वीपासून काँग्रेस सोडून बी जे पी, शिवसेना असे खासदार, आमदार दोन एक वेळा रामभाऊ म्हाळगी, तापसे साहेब, परांजपे साहेब, परत श्रीकांत शिंदे, जगन्नाथ पाटील, परत आमदार, त्यानंतर शिवसेना सरळ जशी युती झाली आणि आम्हाला जसं कळायला लागले तसं आम्ही बाळासाहेब उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे आमदार तीन वेळा निवडून दिले. परंतु हे रुपेश बबन थोरात हे म्हणजे माझ्या बबन थोरात मित्र, एक प्रकारे मोठे भाऊ आणि आमच्या समाजाचे कार्यकर्ते, त्यांचे चिरंजीव. त्या रूपाने जो आम्हाला अंबरनाथ मतदारसंघामध्ये राष्ट्रीय समाज पक्षाचे महादेवराव जानकर यांनी आमच्या समाजाची प्रचार आणि प्रसार फार महाराष्ट्रभर केला आहे. ते स्वतः कॅबिनेट मिनिस्टर होते महादेव जानकर मुंडे साहेबाच्या वेळेला. ते आता काही कारणानिमित्त आले नाहीत, परंतु हा जो माप आहे फक्त दोन दिवसात चित्र बदललं आहे साहेबांनी बोलल्याप्रमाणे. आणि आम्ही आमची ताकद दाखवण्यासाठी जातीसाठी माती खाऊन वीस तारखेला शिट्टी वाजवणार आहे.
माता भगिनी, बंधू, सर्वांचं पहिले मी मी आभार मानतो. आज काल रात्री माझ्या हजारे साहेबांशी आणि मर्यादा मोठ्या साहेबांशी माझं काल बोलणं झालं का उद्या आपल्याला मिटिंग लावायची आणि वेळ कमी असताना सुद्धा एवढ्या प्रचंड संख्येने इथे आज जी तुम्ही उपस्थिती दाखवली आहे, मला वाटतंय हीच मला तुमच्याकडनं भेटलेली पोचपावती. दुसरं म्हणजे मी खरोखर तुम्हाला तुमची माफी मागतो की जानकर साहेबांना मी इथे घेऊन येणार, कारण ते गाडी दोन वाजता होती, त्यांना मराठवाड्याला जायचं होतं, एक दुसऱ्या मिटिंगमध्ये येऊन गेला, त्यामुळे साहेबांना इथे मी घेऊन आलो ना. आज सगळं तुम्ही आतुरतेने वाट बघताय आणि मी आज त्या गोष्टीला थोडं कमी पडलो, सर्वांची त्याबद्दल मी माफी मागतोय. पण मी तुम्हाला एक शब्द देतो, इथं मयक्का मातेचं मंदिर आहे, बाळूमामांचं मंदिर आहे, त्या त्याचे शपथ घेऊन तुम्हाला सांगतोय, तुम्ही आज मला जी साथ दिली, मी तुम्हाला याच्या पुढे माझ्याकडनं जे काय शक्य आहे त्या त्या गोष्टीला मी तुमच्या बरोबर इथं उभा राहील. आणि तुम्हाला आज या मंदिराच्या बाहेर उभा राहून तुम्हाला या पटांगणात तुम्ही तुम्हाला शब्द येतोय, तुमची साथ मी सोडणार नाही, तुम्ही मला यावेळेला सहकार्य करा, मी तुमच्या बरोबर कायम आणि कायम तुमच्या ऋणी राहील आणि तुमच्या बरोबर तुमच्या बरोबर मी खांद्याला खांदा लावून उभा राहील. आज इथं जमलेले भरपूर असे मोठे बांधव आहेत, त्यांना मी रुपेश थोरात म्हणून कोणी माहीत नाहीये. आज हजारे साहेबांमुळे, मोठे साहेबांमुळे, आज साहेबांमुळे मी आज इथपर्यंत येऊन उभा राहिले. बदलापूरमध्ये राहणारी व्यक्ती आज अंबरमध्ये अंबरनाथमध्ये उभे राहते आणि आज तुम्ही मला ज्या पद्धतीने सहकार्य केले याचा आयुष्यभर मी तुमच्यामुळे कायम राहणार आहे. ही याची नोंद मी कायम माझ्या मनात राहील आणि हे तुम्हाला मी स्वतः पुन्हा सांगतोय आणि हा शब्द मी माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत करणार आहे. येत्या येणाऱ्या वीस तारखेला शिट्टी हे आपलं चिन्ह आहे, या शिट्टीच्या चिन्हासमोर तुम्ही माझा बटन दाबून मला मला सहकार्य करा, हीच मी तुम्हाला विनंती करण्यास इथं उभे राहतोय. मला तुम्ही नाराज करू नये हीच माझी सगळ्यांना समोर विनंती करतो. जास्ती मला आज त्या साहेब गेल्यामुळे मी स्वतः धावून झालेलो आहे, मला आज माझ्या डोळ्यातून मला पाहिजे, पण मला आज तुमच्या ही जी उपस्थिती आहे या उपस्थितीमुळे मी तुम्हाला सांगू शकतो का आज माझ्या बरोबर तुम्ही आहे, मला लढण्याचं बळ येते आणि मी तुमच्यामुळे आज इथे उभं आहे. मी तुम्हाला नाराज करणार नाही, हा माझा शब्द आहे आणि तुम्ही मला सहकार्य करून माझी विनंती आहे, ही माझी विनंती आहे आणि मी इथं माझा शब्द थांबवतो. धन्यवाद.
रुपेश दादा तुम आगे बढ़ो.
गेले दीड दोन तास वाट बघता साहेबांची, तुम्ही तुमचं जास्त वेळ घेत नाही, फक्त मी एवढंच सांगेल, गेले चाळीस वर्ष चाळीस पंचेचाळीस वर्षे आपल्या समाजाने इथे खासदार, आमदार, नगरसेवक सर्व मोठमोठ्या पक्षाने निवडून दिलेले आहेत. पण ह्या टायमाला आपल्याला आपल्या समाजाचे रुपेश बबनदादा थोरात, हे बबनदादा म्हणजे माझ्या मित्राचे चिरंजीव आहेत, हे आपल्याला एक आमदार नात्याने आपल्या इथे कार्यक्रम अंबरनाथ मतदारसंघातून उभे आहेत. त्यांचं बटन नंबर आठ आहे. तर वीस तारखेला बरोबर चिठ्ठीवर जातीसाठी माती घेऊन चिठ्ठीवर चिन्हावर मारायचं आहे आणि काही करून आपल्या आपला हक्काचा माणूस हो हवा नवा आमदार करा, हवा बदल तर काही नवा आमदार करा. त्या पद्धतीने साहेबांना आपल्याला वीस तारखेला मतदान करायचे. तुम्ही आलेल्या सर्व माता भगिनीचे परत एकदा आभार मानतो आणि दोन गोष्टी.